शनिवारी हे शुक्रवारी कंप्लेंट झाली की गुरुवारी रात्री सात नोव्हेंबर कुठला वार होता?
सात नोव्हेंबर.
हा, हे तुम्ही पण जे तक्रारदार आहेत ते मला भेटायला आले, त्यांचं निवेदन ते वाचताय, जोरात वाचताय.
माननीय डॉक्टर किरीटजी सोमय्या साहेब, विषय सिराज अहमद हारून मेहमद, राहणार सर्वे नंबर दोनशे पंधरा ऑब्लिक दोन, प्लॉट नंबर एकोणतीस, मोहल्ला नगर, उस्मानाबाद, मालेगाव, स्वेस हायस्कूल जवळ. ह्या जिहादी वृत्तीच्या व्यक्तीने आम्हाला नोकरीचे आमिष देऊन आमच्या नावाने Nashik merchant bank, bank of Maharashtra Malegaon शाखा मालेगाव येथे आमचे बोगस अकाउंट तयार करून परस्पर कोट्यवधी रुपयांचा अपहार, भ्रष्टाचार करून आमची फसवणूक केल्याबाबत अर्जदार कुमार जयेश लोटन मिसाळ व इतर महोदय, वरील विषयान्वये सिराज अहमद हारून मेहमद राहणार मालेगाव याने मला व माझे इतर मित्रांना मालेगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे नोकरीस लावून देतो असे आमिष देऊन महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस याच्या पार्श्वभूमीवर Nashik merchant cooperative bank limited Malegaon शाखा या बँकेत आणि बँक ऑफ महाराष्ट्र मालेगाव शाखा येथे आमच्याकडून आधार कार्ड, पॅन कार्ड व फोटो घेऊन व आमचे बोगस खाते उघडून आम्हाला विश्वासात न घेता व आमच्या खात्यावर शेकडो कोट्यवधींचे रुपयांचे व्यवहार करून अपहार केला आहे, भ्रष्टाचार केला आहे. तरी आम्हाला न्याय मिळावा अशी आमची सर्वांची नम्र विनंती. आपले नम्र अर्जदारांच्या सह्या जयेश लोटन मिसाळ, गणेश लोटन मिसाळ, धनराज देवीदास बच्चाव, प्रतीक पोपट जाधव, ललित नानाजी मोरे, मनोज गोरख मिसाळ, राजेंद्र नव नवकुमार बिंद आणि इतर आमचे पाच मित्र यांच्यासह आम्ही आदरणीय किरीटजी सोमय्या यांना हे निवेदन सादर करीत आहोत.
त्या दिवशी एक आरोप केला होता का मालेगावमध्ये वोट जिहाद झालेला आहे व तरुणांची फसवणूक झालेली आहे कोट्यावधीची. आज तुम्ही मालेगावला भेट दिली, काय तुमचं म्हणजे भेट देण्याचं कारण काय आणि काय तुमचं म्हणणं आहे?
मी आरोप करत नाही कधी. मी गुन्हेगारने जो गुन्हा केला तो त्याची माहिती देतो. या घोटाळ्याचा एफ आय आर झालेला आहे. ईडी, इन्कम टॅक्स विभाग, निवडणूक आयुक्त, सीबीआय, राज्य सरकार, इकॉनॉमिक ऑफेन्स विंग, कंपनी मंत्रालय, रिझर्व्ह बँक यांनी याची चौकशी सुरू केली आहे. निवडणुकीत फक्त बावीस दिवसाचा अंतरात सव्वाशे कोटीहून अधिक रुपये देशभरातल्या नऊ राज्याचा दोनशे ब्रांचेस, बँक ब्रांचेस मधून छोट्या छोट्या लोकांचा खात्यात जमा झाले, ज्यांनी आयुष्यात कधी ज्यांच्या बँकेत दोन पाच दहा हजाराचा व्यवहार बघितले नाही त्यांच्या खात्यात दहा दहा पंधरा वीस वीस कोटीचे व्यवहार, हे पैसे अवघ्या चार दिवसात काढून घेण्यात आले. आणि हवाला ट्रान्झॅक्शननी महाराष्ट्राच्या अनेक शहरात मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर येथे जवळजवळ एकशे दहा कोटी पाठवण्यात आले. आणि हे सगळे उद्योगधंदे करणारा सिराज मोहम्मद हारून मेमन, ज्या व्यक्तीचं मी दुकान आणि त्याची माहिती घेतली की ज्याची ऐपत पाच दहा कोटीची नाही, तो या लोकांचे, या तक्रारदार जे बारा तक्रारदारनी मला पूर्ण कथा माहिती दिली, तर हे सिराज अहमदचं काम नाही आहे, हे जयेश मिसाळचंही काम नाही. सिराज हा एक प्यादा आहे, एजंट आहे. कारण की देशभरातील नऊ राज्यात पावणे दोनशे दोनशे गावात ना बावीसशे क्रेडिट एंट्री, एकशे दहा कोटी रोख रक्कम काढून ठिकठिकाणी वोट जिहाद करणारा संस्थांना, नेत्यांना, लोकांना हवालाने पाठवणं एवढी कॅपॅसिटी सिराज अहमदची नाही आहे. म्हणून मी प्रत्यक्षात मालेगावला आलो आहे. माजी गृहमंत्री माननीय अमित शहाजी यांच्याशी पण खूप विस्तृत चर्चा झालेली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी गेले चार दिवस मी चर्चा करीत आहे, पाठपुरावा करीत आहेत. याच्या मागे आंतरराष्ट्रीय कोणती तरी ताकद आहे की ज्याचं एवढं मोठं मायाजाळ आहे. हा पैसा निवडणुकीत वोट जिहादसाठी वापरला जाणार जात आहे. हा पैसा आला कुठून?
गेला कुठे याचा तपासात गती आणली पाहिजे. आणि मला विश्वास आहे की हा सगळ्या संस्था मिळून याचा मागचा जो मेन सूत्रधार आहे त्याला शोधून काढणार.
सर, काय मागणी कराल तुम्ही?
एक तर हे निर्दोष बारा लोक आहेत. मी पोलीस पासून, इन्कम टॅक्स पासून, सीबीआय असो, ईडी असो, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असो, महाराष्ट्र पोलीसचा आर्थिक गुन्हे विभाग, या सगळ्यांना प्रार्थना करतोय, या गरिबांना फसवण्याचा पाप त्या सिराजनी तर केलंच, पण नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकचा मालेगाव शाखेचा अधिकारी आहे आणि बँक ऑफ महाराष्ट्राचा इथला जो अधिकारी आहे त्यांना ताबडतोब अटक झाली पाहिजे आणि या कटात ते सहभागी आहेत. या गरिबांना जेलमध्ये टाकण्याचा सिराजचा आणि सिराजचा मागे जी अदृश्य शक्ती आहे, तर या निर्दोषांवर यांनावर जे चौकशी विचारपूस करायची करा, परंतु मूळ सूत्रधार आणि हे जे सव्वाशे कोटी, हे तर सव्वाशे कोटी तर पकडले गेले, असे आणखीन पण झालं असेल तर त्या सगळ्यांची चौकशी ताबडतोब महाराष्ट्र सरकारने देशातल्या सगळ्यात इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सीची मदत घ्यावी आणि याचा शोध घ्यावा.
सर
आपण आपल्या ट्विटमध्ये वोट जिहाद म्हटलंय, नेमकं वोट जिहाद आणि याचं कनेक्शन कसं असावं, कसं असेल?
त्यापूर्वी मी असं कधी ट्रान्झॅक्शन कधी ऐकलं नाही, कधीच नाही ऐकलं, तुमच्यापैकी कोणी ऐकलेलं नाही. हे सगळं ऑक्टोबर महिन्यात झालं, निवडणूक बॅकग्राऊंडवर झालं. हा पैसा जसा आला आणि जसा गेला, मी जसं सांगितलं सिराज बरोबर मोईन खान आहे, आणखीन एक कोणतरी आहेत आणि मालेगाव तर वोट जिहादचं केंद्र आहे, तर त्याच्यामुळे हा पैसा तिथे गेला, या हवालाने गेलेले आहेत. हे मी माहिती देऊ इच्छितो. आपल्याला हे तर दिसतच नाही ह्याची काय क्षमता, आणि म्हणून हा वोट जिहादसाठी पैसा गेला, निवडणुकीच्या काळात निवडणुकीत वापरण्यात आलेला पैसा आहे आणि त्याची तीव्र गतीने चौकशी झाली पाहिजे.
किती बँकेतनं हे ट्रान्झॅक्शन झालेलं आहे आणि इतर राज्य पण याच्यात सामील आहेत का, कसं आहे?
यात मी तुम्हाला सांगतो, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, ओडिसा, पश्चिम बंगाल, हरियाणा, हिमाचल प्रदेश, गुजरात, या इथून हे बघा, मी जे सांगतो हे हकीकत आहे, खरं आहे, पण याच्या व्यतिरिक्त पण असेल. म्हणजे आपल्या सगळ्यांचा तपास अवघ्या चार दिवसात सात नोव्हेंबर रात्री एफ आय आर झाली आहे, पण इथपर्यंतची माहिती मिळाली दोनशे ब्रांचेस. आता असंही असू शकतं मोठं शहर असेल तर एका शहरातले दोन चार ब्रांच असेल, पण याचा अर्थ असा झाला ना दोनशे ब्रांचेस म्हणजे किमान शंभर शहर असेल.
जवळजवळ अडीच ते तीन हजार क्रेडिट आले आहेत बँकांकडे. आणि हे तर परत मी सांगतो, ह्याची तर माहिती यांना थोडीफार कळली. सिराजनी यांना सांगितलं होतं की नाशिक मर्चंट मध्येच खातं उघडणार, पण बँक ऑफ महाराष्ट्रात तर सिराजनी स्वतः फोर्जरी करून डायरेक्ट खातं उघडलंय. हे आणखीन bank of Baroda, bank of India, बाकी कोऑपरेटिव्ह मध्ये खातं उघडलं असेल की नाही माहित नाही. म्हणून हे प्रकरण भयंकर मोठं आहे. ही तर जे सिद्ध झालेली माहिती मी आपल्याला दिली. इथून एकोणपन्नास कोटीचा हवाला डायरेक्ट मुंबईत गेला, पन्नास कोटीचा डायरेक्ट गुजरातमध्ये गेला. हे हंड्रेड ऑफ क्रोड घोटाळा.
आपण आपण म्हटलं की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालं, बरोबर आहे? तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मालेगावच्या काही नेत्यांचा हस्तक्षेप असू शकतो का याच्यात?
आता जी माहिती आपण जे मी दिली आहे, मी हे सांगितलं, ही माहिती हंड्रेड पर्सेंट खरी आहे, पण ही अपूर्ण आहे. कारण की तीन चार दिवसात, आणि अजून तर फक्त पोलीस करतायत, आता E D, C B I, reserve bank हे सगळे, आणि दोन चार बँकांना जरा सरळ केले ना, मग आणखीन माहिती बाहेर येणार.
सर, हिंदी में.
सर, पण.
हॅलो मालेगाव.